महाविकास आघाडीकडून शाहू महाराजांची उमेदवारी निश्चित आहे, मात्र जेव्हा निवडणूक जाहीर होईल तेव्हा सगळं खरं. राज्यातील eknath shinde गटाचे 13 खासदारच पुन्हा उमेदवार असतील. मुख्यमंत्री eknath shinde यांनी याबाबतच्या सूचना आम्हाला दिल्या आहेत. संभाजीराजेंनी लोकसभेतून माघार घेतल्याचं ऐकलं. खरं तर मुलाने वडिलांसाठी माघार घेणं हे काय नवीन नाही. वडिलांसाठी मुलगा कायमच तयारी करत असतो.
जागतिक महिला दिनाचं औचित्य साधून महाराष्ट्र शासनानं KOLHAPUR जिल्ह्यामध्ये हा उपक्रम ठेवला, त्याबद्दल मी शासनाचं पहिल्यांदा आभार व्यक्त करतो, अभिनंदन करतो. हे शासन हे प्रागतिक विचाराचं शासन आहे आणि महिला या मुख्य प्रवाहात आल्या पाहिजेत, त्यांना अधिक सक्षम केलं पाहिजे या भावनेनं अनेक योजना महाराष्ट्र शासनानं आखलेल्या आहेत. विशेषतः महिलांना STमध्ये 50% सवलत असेल, महिला सक्षमीकरणाच्या दृष्टीनं त्यांना उद्योगधंद्यासाठी देणारे मदत असेल, बचत गटांना देण्यात येणारी मदत असेल, या माध्यमातून अधिक महिला सक्षम होतील. आणि विशेषतः KOLHAPUR जिल्हा हा छत्रपती ताराराणींचा राज्य स्वराज्य असलेला जिल्हा आहे आणि या जिल्ह्यामध्ये हा उपक्रम होतोय आणि म्हणून महिला अधिक सक्षमीकरणाचं एक मोठं पाऊल आहे असं मी म्हणेन.
खरं तर आता लोकसभा
नाही, जवळजवळ निश्चित झाल्याचं पाहते आपण म्हणाला ती गोष्ट खरी आहे. त्यामुळे प्रत्येक पक्षाचं सगळं जवळजवळ ठरत आलं आहे. ज्यावेळी निवडणूक जाहीर होईल ते खऱ्या अर्थानं नावं समोर येतील. ही चर्चा माझ्या माहितीप्रमाणे मीडियातच उठवली गेलेली आहे, कारण प्रत्यक्षामध्ये मुख्यमंत्री महोदयांनी आम्हाला जे सांगितलेलं आहे त्या पद्धतीनंच होणार आहे. आमचे 13च्या 13 विद्यमान खासदार निश्चितपणानं उमेदवार असणार आहेत. आता मुलग्यानं वडिलासाठी माघार घेणं हे काही नवीन गोष्ट नाही. आता राजे आहेत म्हणून काही वेगळा नियम नसतोय, पण वडिलासाठी प्रत्येक मुलगा त्याग करतोय, आपला इतिहास आहे.